नमस्कार. आता शलाका ही ईश्वरीला भेटायला घरी तिच्या येत असते. तेवढ्यात तिला राकेश म्हणजेच तिचा नवरा राजेश्वर दिसतो. ती म्हणते, राजेश्वर तुम्ही इथे? आणि राकेश तिला बघून त्याच्या घरात येऊन लगेच लपतो. तेव्हा लगेच शलाका त्याच्या मागोमाग येते आणि दरवाजा वाजवत असते. राजेश्वर तुम्हीच आहात ना, तुम्हीच आहात ना, दरवाजा उघडा, तुम्ही इथे कसे? तेव्हा लगेच राजेश्वर म्हणजे राकेश तिला आत खेचतो आणि लगेच दरवाजा लावतो, कारण ईश्वरी वगैरे कोणी ओळखीच्या माणसांनी बघू नये म्हणून. आणि आत आल्यावर तिला म्हणतो, जास्त बोलायचं नाही हा, नाहीतर मी इथेच तुझा गळा दाबून जीव घेईन. तेव्हा ती घाबरते. ती म्हणते, मी आरडाओरडा करेन आणि सगळ्यांना सांगेन. तेव्हा आता राकेशला राग येतो. तो म्हणतो, गप्प, एकदम गप्प बसायचं, तोंडातून एक शब्दसुद्धा काढायचा नाही, नाहीतर आत्ताच्या आत्ता मी तुझा जीव घेईन. आता इकडे ईश्वरी विचार करत असते, अजून कशा शलाकाताई आल्या नाहीत, मी जाऊन राकेशजींना भेटून येते. आणि ती राकेशच्या घरी येते आणि दरवाजा वाजवत असते, राकेशजी, राकेशजी. आता मात्र लगेच शलाका म्हणते, ईश्वरी. तेव्हा आता शलाका ओरडेल म्हणून राकेश तिच्या तोंडावर हात ठेवतो. एवढा जोरात हात ठेवतो नाका तोंडावर की तिला श्वास घ्यायला त्रास होत असतो. आणि आता राकेश खूप घाबरलेला असतो. आता ईश्वरी जोरजोरात हाका मारत असते, पण राकेश काही दरवाजा उघडत नसतो. आजूबाजूचे सर्वजण येतात आणि म्हणतात, काय झालं, आम्ही पण मगासपासून बघतोय ते दारच उघडत नाहीयेत, नक्की काय झालं? सर्वजण दार वाजवत असतात, खिडकी वाजवत असतात, पण राकेश काही दरवाजा खिडकी उघडत नसतो. आता राकेशने शलाकाला एवढं जोरात तिचं तोंड दाबलेलं असतं, बिचारीला श्वास घ्यायला त्रास होतो आणि गुदमरून शेवटी तिचा जीव जातो आणि ती खालीच पडते. आता मात्र शलाका गेली हे बघून राकेशला मोठा धक्काच बसतो. तो इतका घाबरतो की काय करू मी आता, जर या लोकांनी दरवाजा तोडून ही आत आले आणि हिला बघितलं तर काय करू मी आता. तो खूप घाबरलेला असतो. तो शलाकाची बॉडी तशीच बेड खालती नेऊन ठेवतो आणि जाऊन दरवाजा उघडतो. तेव्हा आता बाहेर सगळी लोकं आलेली असतात. तेव्हा लगेच राकेश म्हणतो, सॉरी सॉरी हा, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला. कसं आहे ना, मी बाथरूममध्ये गेलो होतो अंघोळीला, त्यामुळे मला काही ऐकू येत नव्हतं तुम्ही काय बोलत होतात ते. तेव्हा लगेच ईश्वरी, सगळी लोकं निघून जातात आणि ईश्वरी आत येते आणि म्हणते, राकेशजी अहो बघा ना, शलाकाताई माझ्याकडे येणार होत्या, अजून आल्या कशा नाहीत? तेव्हा राकेश म्हणतो, येतील येतील अहो, काहीतरी त्यांना काम आलं असेल. तेव्हा ईश्वरी म्हणते, त्या निघाल्या आहेत असा त्यांनी मला फोन केला होता, आता त्यांचा फोनसुद्धा लागत नाही आहे, स्विच ऑफ येतोय. आता राकेश घाबरतो. आता बोलता बोलता ईश्वरीचं लक्ष तिथे पडलेल्या बांगडीकडे जातं. ती फुटलेली बांगडी बघून ईश्वरीला जरा संशय येतो आणि भीती वाटते. ती म्हणते, राकेशजी ही इथे फुटलेली बांगडी कोणाची आहे? आता राकेश उडवाउडवीची उत्तरं देतो. तो खूप घाबरलेला असतो, त्याला घामच फुटलेला असतो. आता ईश्वरीच्या हातातून तिचा मोबाईल पटकन खाली पडतो आणि ती मोबाईल घ्यायला जाणार, मोबाईल उचलणार, तोच तिचा लक्ष बेडखालती असलेल्या शलाकाच्या बॉडीकडे जातो आणि ती जोरात किंचाळते, शलाकाताई. आता मात्र राकेश खूप घाबरतो. तशीच ईश्वरी उठते आणि म्हणते, राकेशजी हे काय आहे, इथे शलाकाताई आहेत. आणि ती उठवण्याचा प्रयत्न करते, पण शलाका उठत नसते, कारण शलाका गेलेली असते.
आता लगेच ईश्वरी बाहेर येते आणि अर्णवला फोन करून तिथे बोलावून घेते. अर्णव तिथे येतो आणि म्हणतो की काय, शलाका गेली? आपल्या ऑफिसमध्ये काम करणारी शलाका गेली? आणि तो आता अर्णव तिथे लगेच येतो आणि ईश्वरी घडलेला सगळा प्रकार सांगते. आता अर्णव हा राकेशला चांगलाच तुडतुड तुडवतो आणि म्हणतो, तू माझ्या बहिणीला शलाकाला फसवलं आहेस, तू असं किती बायकांना अजून फसवणार आहेस आणि किती बायकांना फसवलं आहेस, आता तुझी सुटका नाही. असं म्हणून अर्णव राकेशला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन जातो आणि ईश्वरी पोलीस स्टेशनमध्ये मोठा पुरावा देते. आता शेवटी राकेशचा खेळ ईश्वरी अर्णवने मिळून संपवलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.